रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका त्या बाबतीमध्ये जी त्यांची साधुग्रामची जागा आहे त्या बाबतीत शेतकऱ्यांची चर्चा होईल त्यांच्या बरोबर भेट झाली स्वतः सुरेश दास यांनी त्या बाबतीतली स्पष्टोक्ती दिलेली की आम्ही धनंजय मुंडे यांना भेटलो आहे तर एकूणच एकीकडे आरोप होत आहेत धनंजय मुंडेवर सुरेश दासच करत कुंभ बोलू नंतर आभार आभार बाबा ऑपरेशन दोन अडीच वर्षापूर्वी झालंय दौरा असल्यामुळे पहिला तर एक मी त्र्यंबकेश्वरला एक जिल्हा परिषद दिवाळी गावातली शाळा बघितली म्हणजे एक बऱ्या अर्थाने तो चमत्कारच म्हटलं तर वावग ठरणार नाही तुमचे पत्रकार तिकडे होते म्हणजे त्या किशोर काय नाव तर दुसरं गावी किशोर गावी केशव गावी यांनी खरंच जादू केलेली आहे म्हणजे एवढी मुलं हुशार आहेत ती मी आता बोलणं तुम्हाला बोलण्यापेक्षा तुम्ही सगळ्यांनी जाऊन एकदा विजिट करा आणि एवढ्या दुर्गम भागामध्ये अतिशय म्हणजे हुशार मुलं एकाच वेळेत मराठी पण लिहितात इंग्रजी पण लिहितात एका वेळेस आणि जे आपले आयपीसी ची कलम आहे शंभर कलमापर्यंत त्यांचे तोंडपाठ आहे आणि देशाची घटना आणि ते सगळं तोंड तोंडपाठ आहे आणि तेराशे तीस पर्यंत पाडे मुक्त पाडे तेराशे तीस पर्यंत त्यामुळे ते आणि शाळा देखील शिक्षण मंत्र्यांनी लक्ष घातलेले दादा भुसेजी आणि मोठ्या प्रमाणात चांगलं त्यांचं काम चालू आहे शैक्षणिक विभागामध्ये शिक्षण विभागामध्ये त्याचबरोबर आज ही एम आर डी ए आणि मेट्रो या संदर्भातला एक आढावा बैठक घेतली कारण अगोदर याच्या पूर्वी सह्याद्रीला मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली होती त्यामध्ये असं ठरलं होतं की लॉंग टर्म जी काम आहे दोन अडीच वर्ष ज्याला लागतील आणि त्याच्यामध्ये एस टी पी आहे त्याच्यामध्ये रस्ते आहेत ड्रेनेज सिस्टीम आहे या सगळ्या वाहनतळ आहे आणि जो साधुग्रामचा विषय आहे या सगळ्या विषयाला चालना द्यायची आणि जे मग वर्षभरामध्ये सहा महिन्यामध्ये जी कामं होणार त्याच्या फेज मध्ये कामं झाली पाहिजे त्याचा एक मी हो। आढावा घेतलेला आहे आणि त्यामध्ये वाहनतळ नियोजन स्वच्छता नियोजन रोडचं नियोजन पादचारी मार्ग जवळच्या महापालिकांकडून मनुष्यबळ उपलब्ध करून घेणं मशिनरी उपलब्ध करून घेणं टॉयलेट ब्लॉक त्या ठिकाणी उपस्थित उपलब्ध करून दे देणं त्याचबरोबर गर्दीचं नियोजन करणं आणि आरोग्य यंत्रणा उदाहरण या भागामध्ये त्याचबरोबर गोदावरी जे पाणी दूषित पाणी आहे यासाठी संपूर्ण ज्या ज्या भागात दूषित पाणी जात आहे ते टी पी आणि करणं यासाठी फंड उपलब्ध करून देणं या, दे। या सर्व चर्चांवर इतर पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या बाबतीमध्ये दे देखील चर्चा झाली काही त्यांच्याकडे पदरिक्त आहे बिंदू नामावलीचा विषय आहे यावर देखील आपली चर्चा झालेली आहे आणि एकंदरीत जी आता गेल्या होती त्याच्यापेक्षा दुप्पट गर्दी होईल असं अपेक्षित आपण धरलं तर त्र्यंबक आणि इथं नाशिकमध्ये दोन ठिकाणी त्र्यंबक मध्ये जरा थोडं चॅलेंजिंग जास्ती आहे जागा कमी आहे त्यामुळे या नाशिक आणि त्र्यंबक मध्ये जे कुंभमेळ्याला लोक येतील त्यांची गैरसोय होता कामाने त्यांना कुठली अडचण येता नये कुठे होता नये अशा प्रकारचं नियोजन आणि सिस्टीम सिस्टीम असेल असेल इतर जी कंट्रोल सिस्टीम असेल म्हणजे ग्रामीणचे अधीक्षक आणि नाशिकचे आयुक्त यांचं एक ऑर्डिनेशन टीम या ठिकाणी त्यांनी देखील केली आहे आणि त्यामुळे संपूर्णपणे या कुंभमेळ्यामध्ये येणाऱ्या लाखो करोडो लोकांची गैरसोय होणार नाही या बाबतीमध्ये आढावा घेतलेला आहे आणि ज्याला ताबडतोब तात्काळ जी पैशाची व्यवस्था तरतूद करण्याची आवश्यकता आहे अशा प्रकारचे प्रस्ताव देखील राज्य सरकारकडे पाठवण्याच्या सूचना दिल्यात आणि त्याच्या बजेटमध्ये दे देखील दे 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 त्याची दे दे तरतूद करावी लागेल ती देखील केली जाईल म्हणजे लॉंग टर्म मिड टर्म आणि शॉर्ट टर्म अशा प्रकारची फेजवायची काम या ठिकाणी आणि मला वाटतं अधिकाऱ्यांनी एकंदरीत सर्व अधिकाऱ्यांनी एक टीम वर्क तयार केलेला आणि एक टीम म्हणून त्यांनी हे काम हाती घेतलेला आहे मला वाटतं आणि ते स्वतः मी आता मगाची उत्तर प्रदेशचे आपले मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांच्याशी बोलतो ही टीम देखील अठरा एकोणीस तारखेला प्रयागराजला जाईल तिथली सगळी सिस्टीम बघेल प्रत्यक्ष डोळ्यांनी त्या ठिकाणी जे जी जशी परि सिस्टीम लावले ला नियोजन लावलेलं आहे ते देखील पाहिजे त्याचा देखील फायदा इकडं होईल आणि तशा प्रकारची देखील व्यवस्था केली बाई पण आपल्याकडे एवढा सिंह कार्यक्रम असताना पालकमंत्री अद्यापही आलेला नाहीये त्याच्यामुळे अडचणी येत आहेत पालकमंत्री अरे बाबा सगळ्यात काम सुरू आहे सुटेल काही प्रॉब्लेम नाही आपला दावा असणार का नाशिकच्या पालकमंत्री पदावर पा मुख्यमंत्री आणि त्या ठिकाणी तो, तो आणि दादा भुसे पालकमंत्री होते ना तर ते आज बैठकीला हे आहे ग्रीक माझ्या कुटुंबाची त्यांना त्या कार्यकारी समिती कुटुंब अध्यक्ष केले त्यांनाही आज बैठकीला बोलवलं पण त्यांचा तो संघटनात्मक निर्णय नियोजित पूर्वनियोजित कार्यक्रम होता माझा हे नाशिकचा दौरा होता म्हणून आपण ही आढावा बैठक घेतली परंतु या आढावा बैठकीमध्ये हा आभार आणि आभार दौरा आहे त्यासाठी आढावा बैठकीमधून बरंचस काय आपल्याला काही निर्णय जे आहेत हे फटाफट घेता येत त्यामुळे ही आजची बैठक देखील फ्रुटफुल झाले मुख्यमंत्री महोदय आणि आपले अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याशी बोलून यामध्ये जेवढं आपल्याला युद्ध पातळीवर पुढे जाता आहे तेवढं आम्ही